Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणे कार्यकारी संपादक, mauli majha चॅनेलचा संस्थापक. आपणापुढे व्हिडिओ सादर असा करतो का समाजकार्य करत असताना कसा त्रास दिला जातो अधिकाऱ्यांकडून हे आपल्या निदर्शन आणून देतो. त्यातलाच एक भाग आपल्यापुढे ठेवतो. मी अनेक पत्रव्यवहार केले, गोरगरिबांच्या अन्यायावरती झालेले, माहिती अधिकारातनं दस्त मिळण्यासाठी झालेले, पण टार्गेट केलं जातं कुठे तर पोलीस स्टेशनला. मग हा माणूस लिखाण करतो, मग काही करायला मिळत नाही म्हणून पोलिसांना हाताशी धरायचं आणि मग त्या माणसाचं राख रांगोळी करून टाकायची. यातलाच एक भाग आपल्या पुढे सादर करतो. सुटलो त्याच्यातनं, निष-, निष्पन्न झालं सगळं. युको बँक, या युको बँकेमध्ये त्या पहिल्या ज्या श्रीमती हेमा कांबळे म्हणून शाखा प्रमुख होत्या, उद्धट बोलाच्या, असे अनेक माझ्याकडे तक्रारी आल्या. त्यामुळे मी त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केल्या, झोनल ऑफिसरला तक्रारी दाखल केल्या. त्यांच्यावरती त्याचाच राग धरून ह्या तिथे त्या तिथून बदलून गेल्यावरती तिथे सौ अंकिता अजित ठाकूर म्हणून शाखा प्रमुख मॅनेजर म्हणून आल्या. काय माहीत नाही त्यांचं पोलिसांशी काय संबंध किंवा पोलीस त्यांचं देणं घेणं काय समजत नाही मला. परंतु मी एका वेळेस बँकेमध्ये स्टेटमेंट मागायला गेलो, कारण मला रिटर्न फाईल करायच्या होत्या. बँकेच्या आवारात गेल्यावरती ताबडतोब त्या मॅडम पोलीस स्टेशनला फोन केला. माऊली, माऊली नावाची व्यक्ती आलेली, मला तिने विचारलं तुम्ही माऊली का म्हणून, तर म्हटलं हो. तुम्ही पोलिसांच्या विरोधात तक्रारी दाखल करता वगैरे वगैरे असं त्या म्हणाल्या मला. म्हटलं मॅडम काय संबंध त्याचा आला मला हे माझं स्टेटमेंट पाय रिटर्न फाईलसाठी? नाही नाही ते मला तुम्हाला द्यायचं नाही, काय देण्याचं घेण्याचं काय करायचं नाही. कारण आपल्या माहितीसाठी सांगतो, मी राज्य पोलीस प्राधिकरणाकडे संगनमताने खोटे गुन्हे दाखल करणे वगैरे यासाठी पाणी पाळसकर एस पी होते रायगडचे अधीक्षक, एस एस पाटील होते अप्पर अधीक्षक, श्री जे एस नालकू डीवायएसपी होते आणि सुजाता तानवडे निरीक्षक होते. यांच्या विरोधात मी तक्रार दाखल केल्या, पुरावा आहे माझ्याकडे.
का का गोरगरिबांना नडणं, अन्याय करणं हे कार्य घडत असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला पाहत नाही. मी बोलतो, मला काय फरक पडतो त्याच्यामध्ये? न्याय हक्कासाठी बोलायचं असतं. शोधल्याशिवाय सापडत नाही, चावल्याशिवाय गिळत नाही, ठोकल्याशिवाय उघडत नाही म्हणे ती. त्याप्रमाणे कोणाची केअर करायची गरज नाही. तो किती मोठा माणूस असू द्या, काय व्हायचं ते होणार आहे. आम्ही काय कोणाचे खातो, श्रीराम मामाला देतो. सांगायची सारखी गोष्ट अशी आहे का त्या बँकेच्या, युको बँकेचा मी खातेदार आहे. त्या मॅडमनी माझ्या विरोधात जाऊन पोलीस स्टेशनला, म्हणजे मी पहिला गेलो, मला वाटलं गोळमेळ आहे काहीतरी, मी पोलीस स्टेशनला गेलो, सुजाता तानवडे मॅडम होत्या पी आय तिथं. त्यांनी सांगितलं तुम्ही चार वाजता या, मी तुमची तक्रार घेईन. आणि त्या शाखा प्रबंधक सुजात ज्या आहेत अंकिता अजित ठाकूर यांना बोलवलं आणि त्यांच्याकडून माझ्या विरोधात खोटी तक्रार लिहून घेतली. मी चार वाजता गेलो, मला शंका आली, म्हटलं काय माझ्या विरोधात तक्रार वगैरे काय नाही, काय नाही म्हणे, काय नाही. मग मी लेखी अर्ज तिथं लिहून त्यांच्या ताब्यात दिला आणि वरिष्ठांना अर्ज फटाफट कळवले. नंतर माझ्या लक्षात आलं का ह्या अंकिता ठाकूर शाखा प्रबंधक युको बँकेच्या यांच्या संगनमताने पोलीस डिपार्टमेंटनी हा माझ्यावरती खोटा एक खोटी केस लिहून घेतलेली आहे म्हणून. काही नाही झालं मला. मी वरिष्ठांना कळवलं, सत्य घटना सांगितली, कोर्टातना जामीन दिला मी अलिबागला, कारण ती केसच तशी मारी दाखल केली तिने. पण ते मला काय न्यायला आले नाही, काय नाही. कायद्यानी बरंच काय करू शकत होते, पण खोटं ते खोटं असतं. म्हणून डिपार्टमेंट खोटं, पोलीस डिपार्टमेंट काही करू शकतं हे पूर्ण सत्य आहे, पण सत्याला मरण नाही हे मात्र तेवढंच सत्य आहे. माझा बँकेमध्ये अकाउंट आहे, त्याच्या किती वर्षापासून अकाउंट आहे, माझी काही रक्कम असते पन्नास हजार पन्नास हजार लाख रुपये, काही माझ्या मुलीचंही अकाउंट आहे. सदर सदर त्या अकाउंटमध्ये माझी रक्कम असताना देखील यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली हे युको बँकेचे खातेदार खातेदार नाहीत असं स्पष्ट या अंकिता अजित ठाकूर शाखा प्रबंधकांनी लिहून दिलं. आणि तिथं जे एस नालकुल म्हणून यांची सही आहे आणि त्या श्रीमती अंकिता ठाकूरची सही आहे. या पोलीस डिपार्टमेंटनी विचारायला नको का का यशवंत पवार माऊली तुमच्या ह्या बँकेत खातं आहे का? त्यांना मी खातं दाखवलं असती, रक्कम दाखवली असती, त्या किती वर्ष ते दाखवलं असतं. पण पोलीस डिपार्टमेंट काही लिखाणाने करता. अहो मजा आहे त्यांची. हे वीस टक्के अधिकारी देशाला हानिकारक आहेत, मानवाला तर हानिकारक आहेत. हा, आणि मग पोलीस स्टेशननी माझी कोणची काही दखल घेतली नाही, खोटा गुन्हा नोंदवून बेकायदेशीर त्याच्यावरती काहीतरी कलम टाकले खोटी नाटी, आणि मला त्रास देण्यासाठी त्यांनी एक माझी होती एफ आय आर नोंदवून घेतली, मी जामीन दिला. हे बघा, दिलीप परशुराम नाईक साक्षी महानंद वय यांना मी ओळखत पण नाही. हे खोटं नाटक माझ्यावरती केस दाखल करून त्यामध्ये मी चार ते पाच वर्ष मी कोर्टाच्या कचेऱ्यात जाणं येणं करून सुटसुटीत कोर्टाने ओळखलं काही सगळं खोटं आहे. निशंकपणे माझी सुटका केली तिथे. मग मी काय कमी केलं? कमीच नाही केलं. यांच्यावरती कोर्टामध्ये मानवी हक्क कोर्टामध्ये यांच्या हायकोर्टाला मी यांच्यावरती दावा दाखल केला अब्रू नुकसानीचा, माझ्यावर झालेल्या अन्यायाचा केलाय मी. आता ते तारखा पडायला सुरुवात होईल. सांगण्याचं तात्पर्य असं, हे खातेदार असताना हे पोलीस स्टेशन काही करत नाही, फक्त माणसाला कसा मोडून खायचा का गुन्हेगार काय? फक्त मी समाजासाठी देशासाठी कार्य करतो, भ्रष्टाचार बाहेर काढतो, गोरगरिबावरती झालेले अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करतो, हा माझा गुन्हा आहे का? हा, मग असे डिपार्टमेंटला असणारे पोलीस डिपार्टमेंट हे काय कामाचे? न्याय अन्याय त्यांना समजतो का नाही समजतो? शेकडोनी हजारोनी माझा पत्रव्यवहार आहे. माझी हे बघा तुम्ही, यशवंत विठ्ठल पवार माऊलीचं कार्य काय आहे ते. अशा माझ्याबद्दल सुपाऱ्या घ्यायच्या आहे पोलीस डिपार्टमेंटनी आणि खोटे नाटक करायचं. भानगडी केल्या कोणी, काय कोणी, ते भोर म्हणून पी आय होते, खोटे गुन्हा माझ्या मुलाच्या दाखल केला का? भानगडी केल्या कोणी, काय केल्या कोणी? काय डिपार्टमेंट? खरं तर ह्या अशा डिपार्टमेंटवरती अशा तक्रारी जर गेल्या तर मला असं म्हणायचं का अशा अधिकाऱ्यांना चार सहा जिल्हे करून पुढे पाठवा, ठेवू नका. तक्रार गेली तरी पाठवा, पण याला कोण पाठवीन, कोण नाही पाठवणार? कारण याचं कारण एकच आहे का एका माका सहाय्य करू अवघे जरूर. डिपार्टमेंट वीस टक्के अधिकाऱ्यांनी देशाचं वाटून लावलंय, अधिकाऱ्यांनी वाट देशाची वाट लावले, भ्रष्टाचार वाढवलाय, तो अधिकाऱ्यांनी वाढवलाय. वीस टक्के अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगतो, माझी कार्यकर्त्याला आमच्या हरकाला जीविताला मुकावं लागतं ते अशा अधिकाऱ्यांमुळे. हा काय हे मजा मारून मारतात. ज्याला पंचवीस एकर जागा आहे, पाच एकर जागा आहे, त्याला पाच एक मोटरसायकल घेताना यांच्याकडे करोड रुपयाच्या संपत्ती आला, कोण इन्क्वायरी करणार, कोण तपास करणार? नाही करत.
म्हणून अधिकाऱ्यांच्या विरोधात वीस टक्के अधिकाऱ्यांची इन्क्वायरी का करत नाही? हा का अशा अधिकारी यांच्यावरती तक्रार मी प्राधिकरण घाला मोडून खाल्ला माझा यो प्राधिकरणाकरता अर्ज मोडून खाल्ला काय? त्यांच्याकडे स्वाक्षरी आहेत, आम्हाला पैसा आहे, अधिकार आहे, खाल्ला मोडून. हा पण काय सांगण्याचं तात्पर्य असं, काय करणार काय? त्यांना कळवलं पहिलं, या पोलीस एस पी अलिबाग त्यांना पहिलं कळवलं बा अशी अशी स्थिती आहे, याच्यावर तुम्ही कारवाई करा, देखभाल करा. नाही का करायचीच नाही. अधिकाऱ्यांना माऊली वीस टक्के अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार बाहेर काढतोय, त्याच्यानंतर त्यांच्या विरोधात बोलतोय ना, मग माऊलीचाच काटा काढायचा आपण. असे पोलीस डिपार्टमेंटचे लोक ह्या युको बँकेच्या शाखा प्रबंधकला हाताशी धरून खोटी केस मारलं, निरसन सोडलं मला. त्या कोर्टाने ओळखलं, जिल्हा कोर्टाने, हा माणूस सरळ आहे, हा खोट्या कृतीचा माणूस नाहीये, ह्या कलमात तो बसतच नाहीये, असे खोटे कलम टाकून दिले. काय मिळालं तुम्हाला? आणि जो झाला मला त्रास त्याच्या हजार पटींनी त्रास तुम्हाला होणार, हे शंभर टक्के सत्य आहे. म्हणून सत्याच्या वागणुकीला या, गेली ती गंगा राहिले ते तीर्थ असं म्हणा आणि सत्कर्माला या. का लोकसेवक आहात तुम्ही, लोकांची सत्य घटनेवरती सेवा करा, तुम्हाला काहीतरी प्राप्ती होईल. म्हणून युको बँकेची शाखा प्रबंधक अंकिता अजित ठाकूर यांच्यावरती मी हायकोर्टाला दावा दाखल केला. माझ्यावर झालेल्या अन्यायानुसार, अब्रू नुकसानुसार ज्यांनी साक्षी दिली त्यांनाही पण त्याच्यात विरुद्ध मी केलेले आहेत, आणि मूळ आहेत त्यांना पण विरुद्ध केलेलं आहे. खोट्या पोलीस स्टेशन साक्ष, अरे काय धरलंय तुम्ही? आई हो काय धरलंय तुम्ही? का खोटं बोलता? आणि त्याच्या मनात तुम्हाला प्राप्ती काय? चूक आहे. हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला. काही झाल्यावरती माझ्यावर तक्रार युको बँकेची सुटसुटीत समर्थाने मला मोकळं केलं, निवांत मोकळं केलं. फक्त चार पाच वर्ष जाण्याचा त्रास झाला मला, काही कुठेही बाधा लागला नाही. यासाठी मी यांच्यावरती दावा हायकोर्टात दाखल केलेला आहे. हे पूर्ण सत्य आहे. आणि अन्याय करणाऱ्यावरती त्याची सजा त्याला मिळालीच पाहिजे. याच्यासाठी प्रत्येकाने जागृत होऊन डिपार्टमेंट असो, कोणी अन्याय करणार असो, आपलं सत्य असेल ते त्याच्या खाली झटलंच पाहिजे आपण. यासाठी माझ्यासारखा खारीचा वाटा म्हणून मी समाजासाठी देशासाठी झटतोच झटतो, शिवाय वेळ आली तर माझ्यासाठी पण झटतो. यासाठी हा व्हिडिओ बनवला का यांच्या झोनल ऑफिसरनी पाहावा. अशा शाखा प्रबंधक यांना जर तुम्ही काम नोकरी जर ठेवली आणि यांची इन्क्वायरी नाही केली, या अंकिता अजित ठाकूर शाखा प्रबंधक होते, आता कुठे आहेत माहित नाही, ह्या बँकेला हानिकारक आहेत.
या लोकसेवक नाहीत, राजपत्रित आहेत, त्यांना राजपत्रित आहेत. कोर्टाने विचारलं हे पण त्यांना सांगता नाही आलं नाही. या अहंकाराने भरून गेलेले आहेत. म्हणून अशांच्यावरती कारवाई करून या नोकऱ्याच्या योग्य त्या पातळीचे नाही, शंभर टक्के सांगतो, यांच्यावरती कारवाई व्हावा. म्हणून मला न्यायहक्क मिळण्यासाठी मी हायकोर्टाला यांच्यावरती केस दाखल केलेली आहे. एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी mauli majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.